माझी काय चूक आहे त्याच्यात?
मग तू सारखं सारखं काढतो आणि घालतो.
सई, किती मिळालं बिर्याणीला? किती मार्क पनीर बिर्याणीला? 100 out of?
100 out of 100.
Shiv, Tu?
100 out of
100 out of 100. 100 out of 36. Happy
Happy birthday to Arnav as well in advance.
Arnav, Ayan. तुला खर्च एकदाच. एक काम कर ना, ते 100 मला दे. तो नवीन जॉब लागला ना, मी तुला दर महिन्याला 5,000 रुपये देईन.
हा.
ठीक आहे, मला चांगला पगार दे.
पण एवढे सगळे कामं करायची मग पार बारीक.
मला पाच खाजवायला आले तर किती मोठा.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन surprise व्हिडिओसोबत. तर आत्ता निघालेलो आहोत पुण्याला. आज आहे गुरुवार आणि सायंकाळचे 5 वाजले. तर अचानक जायचा प्लॅन ठरला आणि आज विजयचा birthday सुद्धा आहे. तर तिकडे गेल्यानंतर सेलिब्रेट करूयाच आपण. आणि अचानक प्लॅन ठरल्यानंतर आम्ही तिकडे सईलासुद्धा सांगितलं नव्हतं की आम्ही येतोय म्हणून. तर आज आहे विजयचा birthday, उद्या आहे सईचा birthday आणि परवा दिवशी Rakshabandhan. तर असे 3 फंक्शनच्या व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि सईला अजिबात कल्पना नव्हती की आम्ही येणार आहे ते. तर गाडीमध्ये बसल्यानंतर आम्ही तिची मस्करी करत होतो की आम्ही आल्यानंतर तू जेवायला काय बनवशील, तर तिची अशी मस्करी करत होतो. आणि आता आल्यानंतर पाहूयात आपण आता रिॲक्शन काय आहे तिची. तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा.
Happy birthday. Birthday bomb खाणार मी नाही.
किती वर्षाचे झाले तेवढे
मी तुम्हाला देणार. सांगा किती वर्ष? 2.
बोल ना. Happy
Happy birthday to Arnav as well in advance.
Arnav, Ayan.
अजून 2 महिने होते.
सोया चाप.
सही.
हा, तू तुझ्या हाताने घे.
Happy birthday to you.
हो,
Happy birthday to dear Swati.
नाही, तोच बरा आहे.
तुला करते एकदाच. फायनल केला.
ए, थांबा.
अरे, आता उद्या केला तरी चांगला आहे.
तो अर्णवला एका प्लेट मध्ये द्या.
आयान, आयान,
आयान, आयान, आता मला सांग तू, आयान, आयान, तू 2 ऑक्टोबरला सोया चाप देणार की नाही?
आयान.
देणार नक्की ना?
हे मुंबईवरून येणार आहे ना?
हा, आम्ही मुंबईवरून येणार, आताच सांगतोय.
Birthday माझा काढ, माझा काढ. Happy birthday to you. Happy birthday to you.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
Happy birthday dear Shiv.
तुला स्वतः आलं का?
Happy birthday
dear Ayan ना?
Ayan.
व्हिडिओ कमी चालू
सई, किती मिळालं बिर्याणीला? किती मार्क पनीर बिर्याणीला? 100 out of?
100 out of 100.
Shiv, Tu?
100 out of 100.
100 out of 100. 100 out of 36. कारण मला नाही आवडलं, मी खरं सांगतो.
आई, तुला
चांगली आहे, चांगली.
चांगलं आहे.
चांगले.
तुम्हाला, तुम्ही नाही आहेत फ्रेम मध्ये तरी सांग.
90%, 90%.
हा.
हम्म.
चांगला झाला. मला बुंदी रायतामुळे मी बिर्याणी खातोय.
मी केला मंदिरात. हा, बिर्याणी केली.
तिकडलं बंद झालं.
हा, गपचूप आता.
चल, फोटो.
कॉईन ना, कॉईन ना. अरे.
मी कधी घेते. काय बनवणार?
पहिली लागते माझं. मी डायरेक्ट संपून टाकलं.
काय?
आमटी नाही काय गं सई?
स्वीट दे.
आहे ना, जेवले.
ते पैसे दे परत टाकतो.
ते ATM वगैरे सगळं टाका ना.
एक काम कर ना, ते 100 मला दे.
हे, सई, सगळं गोळा झालेलं तेवढं दे मला, गावाला जायला होईल.
चिंदेगिरी करते यार तुम्ही.
नाही नको आपलं
एक काम करतो, हे ठेव, हे काढतो.
नाही.
सई, तेवढं गोळा झालं तेवढं आजीला कर दान एकदा.
बोलणारच नाही सई.
सई नाही मग आपण हे स्वार्थी आणि नंतर राखी बांधायचं.
बाकी ते राखी बांधायची मग.
तिला जसं आहे तसं ते करू दे.
हा.
तिला जसं जमतं तसं करू दे.
तेवढं करायचं.
हा, मला.
ते तो आलेला वाटतं लागले त्यांना.
मला चंदन लावायचे.
मी येतायला बोलणार येऊ. राखी बांधली, तो ती सैनी घेतली आमच्याकडून पैसे सगळे.
सईच्या वेगळे आहेत, विजयताईच्या पण उद्याच
आणि तो म्हणणे तो काय तरी तिला.
तेल सांडलं त्याच्यामुळे.
तेल सांडलं.
हा, हा, दिवा एवढा पण दिवा वाढलाय.
8 दिवसाचा एकदाच लावलाय.
नाही नाही, दिवा रोज एवढाच लागतो, पण आता आज जाऊ मी लावलंच नाही ते नाही मला वाटतं ते तिने भिजले.
कशाला जायचं?
तिने भिजले.
आली का बरोबर? पॅक नाही ना?
कुठे जायचं लांब रानात?
त्याला बसवा ना जरा व्यवस्थित.
अगं बाई, तेल भेटत जाईल एवढं काय तेल सांग.
वंदारलं
मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत.
बाबा, आता
तर आम्ही आलेलो आहोत पुण्याला. तर हे आम्हाला घेऊन चालले. कुठे चालले दोघं आम्हाला सांगा.
आम्ही मुलचंदला चाललोय खरेदी करायला.
अच्छा,
शिवच्या लग्नाचा बस्ता आहे ना.
हळूहळू करा.
चला चला, तर मग तुम्हाला पण घेऊन जातो. काय काय फ्री पार्किंगसाठी माझं काय पडलं आम्हाला मुलचंदला जायचं.
बोलतोय मला वाटलं अशी काय बडबड करते? झालं काय मला सांग.
मी याला ना काहीच देणार नाही.
नको देऊ, अजिबात काय देऊ.
पण का नाही देणार त्याला?
माझी काय चुकी आहे त्याच्यात? माझी काय चुकी आहे?
मग तू तू सारखं सारखं काढतो नाही का?
तुम्ही बोलता
मग
ए, अजिबात काय देऊ नको हिला. ठीक आहे, झाला आता प्रॉब्लेम सॉल्व्ह.
कारण
कोण? अरे बा, आज Rakshabandhan आहे, आज तर भांडू नका.
इकडे ये, साईडला ये.
बोलतोय. मी पॅन्ट्स घेतल्यात, हे बघा. हे आता जीन्स घेणार आहे, टी शर्ट घेतले त्याखाली. तर तिथे आम्ही जीन्स घेणार आहे. इथे चेंजिंग रूम आहे, तर तिथे दोघं पण चेंज.
तिकडे नको दाखवू त्याला.
अजून ते आतमध्ये आहे. तर आता आम्ही हे सगळे खरेदी घेऊन जर शिवला जर घ्यायचं असेल कपडे वगैरे, तर त्याचं जेव्हा किड्स सेक्शन आहे ना,
तिकडे जाऊया घ्यायला
तिकडे जाणार आहे घ्यायला.
आणि मग नंतर दाखवू तुम्हाला आम्ही काय काय घेतलंय ते.
मग आम्ही शिवसाठी काय काय घेतले ते पण दाखवू आणि आता जे कपडे घेतले ते पण दाखवणार. मुलचंद मिलमध्ये ना छान छान कपड्यांची व्हरायटी आहे, खूप छान छान कलर्स आहेत, म्हणजे कपड्यांचे कलर आणि एकदम ब्राईट छान ब्रँड आहे त्याच्यावर. तर आता झाले, स्वस्त आणि मस्त आहे आणि खूप छान क्वालिटी आहे.
चांगला वाटतं हा टी शर्ट.
वाटतोय पण
बस इथे करू ना. हे बघा, ही आहे मेन सेक्शन. इथे चेंजिंग रूम आहे.
पण जास्त डार्क आहे, तुम्हाला चांगला.
हा, ठीक आहे.
हा, आपण मस्त आहे ना. म्हणजे 630 हो, तेच बघायचं ना, आम्हाला कमीच दिसणार.
ही मिल रेट आहे.
अच्छा, आम्हाला कसं कमी अमाऊंट दिसते ना म्हणून.
930 आहे आणि प्लस तुम्ही दोन घेतले की 100 रुपये एक्स्ट्रा.
अच्छा, मग 930 830 होणार ना?
नाही, ऍक्च्युली कसं आहे हे समजलं नाही तुम्ही. आता हे 930चं आहे, हे 930चं आहे.
हा. हा.
तर तुम्ही हे दोन घेतले तर 850ला बसून हे 850ला आपलं 880, 880, 100 रुपीज मध्ये 50 50 दोन.
हा. 50 मायनस होणार. हा हा.
हा, छान, पण छोटा आहे तो साईज. हा.
एक्सक्यूज मी, तुमचं काय चाललंय?
तर हे बघा, इथे आपण हे बघा, छान छान असे पॅन्ट आहेत. तर इथे बघा, तुम्हाला ब्लॅक कलर मध्ये असे छान छान कलर्स आहेत इथे. फक्त ते मॅच झाले पाहिजे टी शर्ट सोबत, त्यासाठी खूप टाइम लागणार आहे ना, त्यामुळे आम्ही तसं बघतोय. आता सिलेक्ट नाही झाली प्रॉपर. फॉर्मलचं जे आता सिलेक्ट करतोय, त्याच्यावरती जीन्स सिलेक्ट करतोय फॉर्मल वरती. तर हे बघा, आता सिलेक्ट करतोय आम्ही.
डीमार्टवाल्यांना विचारलं.
चांगला आहे का शर्ट? चांगला वाटतं.
छान वाटतं.
उभे राहा एकदा.
जा बाजूला पप्पाच्या जरा. हा, बघा, सेम सेम. अरे बघा, फक्त पॅन्ट वेगवेगळी आहे ना, थोडासा फक्त थोडा डिफरंट आहे ना कलर मध्ये थोडा एकदम, पण तो कळून येत नाही. हा, पण छान वाटतंय, मस्त वाटतंय हा शर्ट.
चांगला आहे ना हा?
मस्त वाटतंय. त्यांनी गरम वाव, मस्त आहे. थंडीमध्ये घालेल ठीक आहे तो.
गरम होणार आहे.
पण छान वाटेल ना, पण जाड. हे बा, आमचं नाव करून shopping ला आणले आम्हाला इथे आणि या किड्स लोक तर ह्यांचंच shopping मस्त भरभरून झाली, पिशवीवरून shopping चालली. चला.
तर आता संपूर्ण घेऊन वगैरे झाले आणि आता निघालेलो आहोत आम्ही घरी. तर I hope की हा vlog तुम्हाला, सगळा vlog जो आहे तो तुम्हाला संपूर्ण आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.